पावसाचा फटकारा आला, सगळे भांडे परत भिजून गेले. तर आता हे सगळे पुसून घेणार आहोत आणि आता लावून देऊ किचनमध्ये. आज जोपर्यंत वापरायचे तोपर्यंत आपण वापरले, पण आता या चिंचीच्या गोळ्यामध्ये ना अशा आतमध्ये जाळे झाले, तर तरीही आपण हे चिंचेचे गोळे फेकून देणार नाही. तर आपण आता या या गोळ्याचे गोळ्यापासून आपले जे भांडे आहेत ना पितळाचे, तर ते पितळाचे भांडे या चिंचीनी घासू आपण. तर आज करणार आहेत आहोत आता डब्बे घासायला सुरुवात. आणि ज्योती आता तिकडच्या गॅलरीमधून डबे इकडे आणून ठेवती. तर आता मी घासणार आहे इथं डबे. तर आता आषाढ संपत आलेला आहे आणि आपलं काम पण संपत आलेलं आहे. तर आता श्रावण लाग लागणार आहे. तर श्रावण महिन्यात आपण सर्व काही क्लीन करत असतो, आषाढ घराबाहेर काढत असतो. तर आम्हीही आता हे सगळं घर क्लीन करून घेणार आहोत. तर चला आमच्याबरोबर कंटिन्यू राहा. तर ज्योती आता त्या गॅलरीतून डबे इथं आणून देते. तर आता दोघी पण आज दिवसभर आम्ही करणार आहोत डब्यांची साफसफाई. खूप असा बोटबोट <laughs> त्याच्यावर धूळ चढलेली आहे, कारण आता बऱ्याच दिवसापासून काम सुरू होतं, तर सर्व फुपाटा याच्यावर येऊन बसलाय. तर तिकडच्या गॅलरीमध्ये सर्व काही ठेवलेलं होतं आणि दोन चार दिवस हा राडा आम्हाला जाणार आहे, कारण थोडं थोडं सर्व क्लीन करावं लागेल, एक एकदमच असं काही होणार नाही. तर अशा पद्धतीने आमच्याकडे असे मोठे मोठे डबे आहेत ज्योतीच्या लग्नात आलेले. तर आता सध्याच्या मुली ज्या आहेत त्या या डब्यांचा वापरच करत नाही अजिबात. एकदम सोपं सोपं पाहतात, किचनमध्ये प्लॅस्टिकचे डबे लावतात आणि त्यामधून ते पदार्थही दिसतात, डाळी दुळी काय असेल ते. तर पण या डब्यांचा वापर पण चांगला आहे. यामध्ये आपण दिवाळीचे पदार्थ करतो, चिवडा शेव हे सगळं बसतं. तर ज्योतीच्या लग्नामध्ये भरपूर असे डबे आलेले आहेत. तर काही डबे आमचे अजून कोरेचे कोरे तसेच आहेत, पण आता ह्या वेळेस आम्ही सर्व डबे घा घासून आणि परत पुन्हा व्यवस्थित ठेवणार आहोत. तर खूप मोठे मोठे डबे आहेत हे, घासायला बराच वेळ लागतो, ब बरीच मेहनत लागते. पण जेव्हा kitchn clean दिसतं ना तेव्हा एकदम भारी वाटतं, मस्त वाटतं. तर आता आम्ही काढतोय आषाढ आणि आता श्रावण महिना लागणार आहे. तर श्रावण महिना आपल्या हिंदू धर्मामध्ये एकदम शुभ असा मानला जातो. तर आपण पारायण पण करत असतो या श्रावण महिन्यामध्ये. त्यामुळं आता आपल्याला सगळं घर क्लीन करायचंय. तर आपण आता करणार आहोत किचनपासून सुरुवात. तर तुम्हीही केली का आषाढ काढायची सुरुवात? तर श्रावण जवळच आलेला आहे. तर आम्ही आता दोघी सासूना चार पाच दिवस खूप बिझी आहोत आणि काढणार आहोत आषाढ. तर चला.
तर या ज्या किचनच्या पद्धती आहेत डबे वापरण्याच्या किंवा भांडे वापरण्याच्या, तर पहिल्या काळात माझ्या चुलत्यांच्या आईच्या काळामध्ये पितळीचे भांडे राहायचे आणि त्या भांड्यांना खूप असा मान दिला जायचा. पण काळानुरूप बदलत राहतं सर्व आणि काही दिवसांनी ॲल्युमिनियम आलं, तर ॲल्युमिनियम ही घासायला खूप सोपं होतं. पण चला हळूहळू केलं तर काम होतंय. तर हे काम असं असतं ना, हातपाय दुख दुखतात खूप, तर त्यामुळं थोडं थोडं करायचं. दोन तास जरी आपण दिवसातून हे काम केलं ना तरी पण खूप असं स्वच्छता घराची होते. तर आम्ही दोन दोन तासच स्वच्छता करणार आहोत, पण संपूर्ण घराची स्वच्छता अशा पद्धतीने करणार आहोत. अशाच पद्धतीने हळूहळू घरातला आषाढ काढून श्रावण महिन्याला आपण पारायण हे करतो, तर त्यासाठी सज्ज होऊया. आणि आषाढी आमुशाला दीपा अमावस्या असं म्हणतात, तर त्या दिवशी आपण दिवेही साफ करत असतो. तर आपणही दिवे साफ करू आषाढी अमावस्येच्या दिवशी. तर त्या तर सगळे भांडे सुकायला ठेवलेले होते, ऊन मस्त पडलेलं होतं भांडे घासायचे झाल्यानंतर. आणि आम्ही थोडंसं म्हणलं आराम करावं आणि पावसाचा फटकारा आला, सगळे भांडे परत भिजून गेले. तर आता हे सगळे पुसून घेणार आहोत आणि आता लावून देऊ किचनमध्ये आज. तर हे सगळे पुसते मी आता कोरड्या. आज पुन्हा दुसऱ्या दिवशी व्हिडिओला केलेली आहे सुरुवात. तर हे कालचे भांडे आहेत घासलेले, तर काही लावलेत आम्ही कालचे भांडे बरेच असे घासून. आणि आता आपल्याला किचनचे पापड, कुरडया, वडे काय काय ठेवलेलं आहे तर ते सगळे डबे आज आपण घासलेले आहेत. तर हा पापडाचा एक डबा राहिला होता, तर तो आता तिथे मोकळं करते डबा आणि तुम्हाला दाखवते. आज पुन्हा एवढे भांडे घासले आम्ही.
डब्यातले पदार्थ रिकामे केले. तर आता ऊन देऊन आपण आता पुन्हा हे डब्यामध्ये भरून ठेवणार आहोत. तर कुरडई, पापड, वेपर्स, साबुदाण्याच्या पापड्या, तर सगळं काय आपल्याकडे पदार्थ आहेत ते सर्व आता काढून. तर हे आपण बनवून ठेवलेले चिंचेचे गोळे आहेत. तर दोन वर्ष झालेत या गोळ्यांना चिंचेच्या. तर याला मीठ आणि हिंग लावून ठेवलेलं होतं, पण तरीही त्यामध्ये ना असं जाळे झाले. तर जोपर्यंत वापरायची तोपर्यंत वापरली आम्ही ही चिंच, पण आता या चिंचेच्या गोळ्यामध्ये ना अशा आतमध्ये जाळे झालेत. तर तरीही आपण हे चिंचेचे गोळे फेकून देणार नाही. तर आपण आता या या गोळ्याचे गोळ्यापासून आपले जे भांडे आहेत ना पितळाचे, तर ते पितळाचे भांडे या चिंचेनी घासू आपण. तर ही चिंच आता मी भिजू घालते या झाकणामध्ये आणि चिंची चिंचेनी पितळाचे भांडे घासू. तर आज भरपूर असं आम्ही सर्व किचन साफ केलेलं आहे आणि कुरडया, पापड्या, पापड, तर हे डबे सगळे आज आज पूर्ण किचन आम्ही घासले, आज पूर्ण साफ केले. तर दोन दिवस लागले आम्हाला किचन साफ करायला. काल पण थोडंसं केले होते भांडे, जे लागत नाही ते लॅपटॉपमध्ये ठेवायचे, तर आज हे केले. आणि आता पितळेचे भांडे राहिले, तर आम्ही दोघे आता हे पितळेचे भांडे या चिंचानी घासणार आहोत. तर भांडे घासायचे झाल्यावर तुम्हाला दाखवते किती चकचकीत असे भांडे चिंचानी निघतात. तर या चिंचाचा वापर आपण आता असं करूया. तर एका गृहिणीचा गृहिणीची किंमत आपण जाणू शकत नाही, ती काय काय करते. तर एवढे सगळे भांडे घासायला बाईनी किती पैसे घेतले असते काय. तर गृहिणीची किंमत अजिबात करू नका. तर आपल्याला आता आखाड बाहेर काढायचा आहे. तर चला आता तुम्हाला दाखवते या चिंचाने भांडे घासून. तर हे बघा, चिंचाने घासल्यावर किती छान असं निघतात पितळेचे भांडे. तर पहिल्या बायकांना काही साबणी नव्हतं, काही नव्हतं, ते असे चिंचाने किंवा रिठ्याने भांडे घासायचे. आणि पहिले पितळेचे भांडे पण जास्त राहायचे. आता तर स्टील आलंय आणि साबणाने किंवा लिक्विडनी पटकन आपण घासून मोकळे होतो. आता ही चिंच आहे ना सगळी लावून घ्यायची आणि मग नंतर घासायचं हे. तसं पाहायला गेलं तर पाच माणसाच्या कुटुंबात एवढ्या भांड्याची जरूरत अजिबात नसते. पण काही लग्न कार्य, सण समारंभ किंवा घरामध्ये काही कार्य असलं तर आपल्याला या भांड्यांची, सर्व भांड्यांची गरज पडते. तर त्यावेळी आता कुणाला आपण मागायलाही जाऊ शकत नाही. तर अशा पद्धतीने बारीक निरीक भांडे आपण सर्व ठेवलेले आहेत. तर बघा आपले एकदम छान चिं चिंचेने ना एकदम मस्त असे भांडे निघाले हे पितळाचे. तर हे पण कपिला छान निघाले आणि हे पण निघाले. तर चला तर मैत्रिणींनो, असं पारंपरिक पद्धतीने थोडंसं आपल्या घरामध्ये सर्व केलं ना तर छान वाटतं अजून. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.